आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस तालुक्यातील आठ गावांना यांत्रिक बोटींचे लोकार्पण, आपत्कालीन व्यवस्था बळकट. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पलूस तालुक्यातील चोपडेवाडी, संतगाव, बुर्ली, दह्यारी, तुपारी, नागठाणे, सुकवाडी आणि अंकलखोप या आठ गावांना यांत्रिक बोटींचा लोकार्पण सोहळा औदुंबर येथे नुकताच उत्साहात संपन्न झाला. जिल्हा नियोजन समिती सांगली आणि जिल्हा परिषद सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस अंतर्गत गतिमान प्रशासन तथा आपत्कालीन व्यवस्थेचे बळकटीकरण या उपक्रमाअंतर्गत हा लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमामुळे पूर परिस्थितीसारख्या आपत्कालीन परिस्थितीत या गावांना मोठी मदत मिळणार असून आपत्कालीन व्यवस्था अधिक बळकट झाली आहे. या सोहळ्यासाठी आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी व्यासपीठावर सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे, उपजिल्हाधिकारी तेजस्विनी नरवाडे, जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, प्रांत अधिकारी रणजित भोसले, तहसीलदार मनोहर नांदे पाटील, गटविकास अधिकारी राजेश कदम, भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, जे के जाधव, अंकलखोपचे सरपंच जयश्री सावंत आदी मान्यवर उपस्थित होते.
अंकलखोपचे सरपंच राजेश्वरी सावंत आपल्याला विनंती आहे, आपण आदरणीय विश्वजित साहेबांचं या ठिकाणी आदरणीय महेंद्र विनंती आहे, आपण विशाल अध्यक्ष जिल्हाधिकारी आदरणीय अशोक काकडे साहेबांचा विशाल नरवाडे साहेबांचा सत्कार, नागठाणेच्या सरपंच एक विशेष सत्कार विश्वजित दादा आपल्या हस्ते. यानंतर.
तसेच विविध गावातील सरपंच आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रशासनाने आपत्कालीन व्यवस्था बळकट करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांचे कौतुक केलं. पूरग्रस्त भागातील नागरिकांचे जीवन सुरक्षित आणि सुलभ करण्यासाठी या यांत्रिक बोटीचा उपयोग होईल, असं मत त्यांनी व्यक्त केलं. आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांनी देखील या उपक्रमामुळे नागरिकांना मिळणाऱ्या दिलासाबद्दल समाधान व्यक्त केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि स्वागत घनश्याम सूर्यवंशी यांनी केलं. दीपक पाटील यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर सचिन पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले.
नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे, तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा स्वाद मसाल्याच्या ऑफर सोबत साजरा.